नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ आणि आपण पाहत आहात tech with Rahul YouTube channel. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून शासकीय योजनांचे अपडेट तात्काळ तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तसंच मित्रांनो, तुम्ही पाहत असलेला हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहून या व्हिडिओच्या खाली कमेंट करायची आहे. एका लकी दर्शकाला आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत असलेली वस्तू भेटवस्तू स्वरूपात दिल्या जाईल.
मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस करिता सोलार फवारणी पंप अनुदानावरती मिळविण्याकरिता तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी महाडिबीटी फार्मर पोर्टलला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला या ठिकाणी ओपन करायचं आहे. मित्रांनो, महाडिबीटी फार्मर पोर्टलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. मित्रांनो, पोर्टलला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारच्या काही सूचना या ठिकाणी येतील, ते क्लिक करून या सूचना तुम्हाला बंद करायच्या आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन करण्याकरिता या ठिकाणी वैयक्तिक शेतकरी या पर्यायावरती तुम्हाला या ठिकाणी टिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा शेतकरी I D म्हणजेच फार्मर I D या खालच्या रकान्यामध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनवरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमचा फार्मर I D माहीत नसेल तर फार्मर I D कशा प्रकारे पाहायचा याबाबत आपल्या चॅनलवरती या आधी मी व्हिडिओ बनविलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण फार्मर I D या ठिकाणी टाकूयात आणि ओ टी पी पाठवा या बटनवरती या ठिकाणी क्लिक करूयात. मित्रांनो, ओ टी पी पाठवा या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या फार्मर I डीशी संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी क्रमांक पाठविण्यात येईल. तर मित्रांनो, तो ओ टी पी क्रमांक आता आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. याकरिता या ठिकाणी ओके बटनवरती क्लिक करायचं आहे आणि या खालच्या रकान्यामध्ये येथे तुमच्या मोबाईलवरती आलेला ओ टी पी क्रमांक या ठिकाणी अशा प्रकारे टाकायचा आहे आणि ओ टी पी तपासा या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं प्रोफाईल या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी ओके बटनवरती क्लिक करायचं आहे आणि अर्ज करण्याकरिता या ठिकाणी घटकासाठी अर्ज करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचं या ठिकाणी पेज ओपन होईल. तर या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण यासमोर या ठिकाणी बाबी निवडा म्हणून पर्याय आहे, या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आता काही पर्याय निवडायचे आहे. तर इथं मुख्य घटक म्हणून दिलेला आहे, यामध्ये तुम्हाला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तपशीलमध्ये मनुष्यचलित अवजारे हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी यंत्रसामग्री अवजारे उपकरणे हा जो पर्याय दिलेला आहे यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पीक संरक्षण अवजारे हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मशीनचा प्रकार तुम्हाला निवडायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्वात खाली सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हा पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स दिलेला आहे. या चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करून या ठिकाणी खाली जतन करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती अशा प्रकारे टिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला आणखी कुठल्या घटकाकरता अर्ज करायचा आहे का याकरिता या ठिकाणी विचारणा होईल, तर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही यस या पर्यायावरती क्लिक करू शकता किंवा नसेल करायचा तर या ठिकाणी नो या पर्यायावरती अशा प्रकारे क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचा अर्ज या ठिकाणी आता सादर संपूर्ण झालेला नाही. सादर करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी वरती अर्ज सादर करा हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारचं पॉपअप विंडो येईल, तर या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि खाली या ठिकाणी पहा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही केलेला अर्ज तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे या ठिकाणी टिक करायचं आहे आणि या ठिकाणी खाली अर्ज सादर करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी देय यशस्वी अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला मेसेज येईल. मित्रांनो या आधीच जर कधी तुम्ही अर्ज केलेला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करण्याकरिता या ठिकाणी तुम्हाला विचारणा होईल. तर जे काही पेमेंट या ठिकाणी तुम्हाला करण्याकरिता विचारणा होणार आहे तितके पेमेंट तुम्ही पहिल्यांदा अर्ज या महाडिबीटी फार्मर पोर्टलवरती सादर करत असाल तर तुम्हाला करावे लागणार आहे. या आधी तुम्ही दुसऱ्या कुठल्या घटकाकरिता अर्ज सादर केलेला असेल आणि त्यावेळी तुम्ही पेमेंट केलेलं असेल तर परत तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करावे लागणार नाही. तर या ठिकाणी मित्रांनो ओके या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सोलर पॉवर संचलित फवारणी पंपाच्या अनुदान योजनेकरिता तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी या योजनेचा लाभ तुम्हाला पुढे कसा मिळणार आहे, तर मित्रांनो आता लॉटरी पद्धत या ठिकाणी बंद झालेली आहे. प्रथम अर्ज सादर करणाऱ्यास प्रथम लाभ या तत्वानुसार या ठिकाणी अर्जदारांना अनुदानाचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे.
हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच कमेंट करून तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.